भारताचा एक स्टार क्रिकेटपटू, मैदानावर आपल्या फिरकीच्या जादूने चाहत्यांची मने जिंकणारा आणि खेळाप्रमाणेच आपल्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आलेला खेळाडू म्हणजे युजवेंद्र चहल. एक काळ असा आला जेव्हा त्याच्या मनात एक विचार आला की हे आयुष्य संपवून टाकावं. त्या दिवशी तो मैदानात नव्हता, तर मनाच्या युद्धात हरत चालला होता. ही फक्त एका नात्याची गोष्ट नाही, ही गोष्ट आहे एका हसऱ्या चेहऱ्याच्या मागच्या खऱ्या वेदनेची. युजवेंद्र चहल हा भारतीय क्रिकेट संघातील एक प्रमुख फिरकी गोलंदाज. हरियाणामधून येणाऱ्या चहलने आपल्या कारकिर्दीची सुरुवात बुद्धिबळपटू म्हणून केली होती, पण पुढे त्याने क्रिकेटमध्येच आपले भविष्य शोधले. दोन हजार सोळा साली झिम्बाब्वे विरुद्ध त्याने टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये आंतरराष्ट्रीय पदार्पण केले आणि लवकरच आपल्या खास लेग स्पिन आणि गुगली गोलंदाजीने तो सर्वांचा लक्षवेधी ठरला. चहलने अनेक वेळा भारतासाठी निर्णायक कामगिरी केली असून ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सामन्यात घेतलेली पाच बळींची कामगिरी विशेष लक्षात राहण्यासारखी होती. I P एलमध्येही तो खूप यशस्वी ठरला असून पूर्वी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचा तो स्टार खेळाडू होता आणि सध्या किंग्ज इलेव्हन पंजाबकडून तो खेळतो. मैदानावरील त्याच्या हुशारीबरोबरच मैदानाबाहेरही तो आपल्या विनोदी स्वभावासाठी ओळखला जातो. युजवेंद्र चहलची क्रिकेट कारकीर्द ही संघर्ष, मेहनत आणि सातत्याचा उत्तम नमुना आहे. पण त्याची कारकीर्द सध्या क्रिकेटमुळे नाही, तर त्याची पत्नी धनश्री वर्मासोबतच्या घटस्फोटामुळे चर्चेत आली आहे. युजवेंद्र चहल आणि धनश्री वर्माची पहिली ओळख लॉकडाऊन दरम्यान दोन हजार वीसमध्ये झाली. धनश्री वर्मा एक नामांकित यूट्यूबर, डान्स कोरिओग्राफर आणि डॉक्टर आहे. चहलने तिच्या ऑनलाईन डान्स क्लासेसमध्ये भाग घेतला आणि दोघांमध्ये मैत्रीचं नातं निर्माण झालं. हे नातं अगदी कमी वेळातच प्रेमात परिवर्तित झालं. त्यांनी सोशल मीडियावर त्यांचा साखरपुडा आणि लग्नाचे फोटो शेअर करत त्यांच्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली. अनेक चाहत्यांसाठी हे आदर्श सेलिब्रिटी कपल म्हणून प्रसिद्ध झालं. चहलने जाहीरपणे सांगितलं होतं की धनश्री माझ्या आयुष्यातील सगळ्यात चांगली गोष्ट आहे. सोशल मीडियावरती हे जोडपं खूपच लोकप्रिय होतं. रोमॅन्टिक फोटो, व्हिडिओ, एकमेकांवरील प्रेमळ कमेंट्स हे सगळं अगदी परिपूर्ण वाटत होतं. लग्नानंतर सुरुवातीच्या काही महिन्यात सर्व काही उत्तम चालू होतं. दोघेही सोशल मीडियावर एकमेकांबद्दल कौतुकाचे पोस्ट करत होते, पण हळूहळू त्यांचं एकत्र दिसण्याचं प्रमाण कमी झालं. धनश्री एक स्वतंत्र आणि महत्त्वाकांक्षी व्यक्तिमत्व होती. ती तिच्या डान्सिंग कोरिओग्राफी करिअरमध्ये व्यस्त होती आणि चहल आपल्या क्रिकेट कारकिर्दीत लक्ष घालत होता. दोघंही देशात परदेशात वेगवेगळ्या कामांमध्ये व्यस्त राहू लागले. त्यांच्या वेळा जुळेनाशा झाल्या आणि संवादात तुटवडा निर्माण झाला. पण लग्नानंतर अवघ्या दोन तीन वर्षात गोष्टी बदलल्या. नात्यात तणाव निर्माण झाला. सोशल मीडियावर ते कायम एकत्र असल्याचं दाखवत होते, पण प्रत्यक्षात मात्र दोघं खूप वेगळे अनुभवत होते. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी घटस्फोटासाठी अर्ज केला आणि मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कायदेशीररित्या ते विभक्त झाले.
चहल आणि धनश्रीचा घटस्फोट अनेकांसाठी धक्कादायक होता, कारण लोकांना त्यांच्या नात्यात काही बिघडलंय याचा पत्ताच नव्हता. घटस्फोटानंतर चहलवर सोशल मीडियावरती टीकेचा भडीमार झाला. अनेकांनी त्याला धोकेबाज ठरवलं. चहलने हे सगळं सहन केलं अशी चर्चा झाली. कुणी त्याच्या खाजगी आयुष्याबद्दल मत मांडलं तर कुणी त्याच्या हसण्यावरही प्रश्नचिन्ह उभं केलं. हा इतका आनंदी कसा काय अशी विचारणा झाली. चहलने नुकत्याच दिलेल्या एका पॉडकास्ट मुलाखतीत या सगळ्यांबद्दल पहिल्यांदाच उघडपणे बोलला. त्याने सांगितलं की लोकांना वाटतं मी डिप्रेशनमध्ये का नाही गेलो, रडलो का नाही, दुःखी पोस्ट का नाही टाकल्या, पण माझं आयुष्य, माझं दुःख हे सोशल मीडियावर टाकावं असं मला वाटत नव्हतं. या सगळ्या शांततेच्या मागे त्याच्या मनात एक गोंगाट चालू होता. तो पुढे म्हणतो, मी डिप्रेशनमध्ये होतो, अँझायटीचे झटके यायचे, आत्महत्येचे विचार येत होते, दिवसातून फक्त दोनच तास झोपायचो. माझ्या मित्रांनी मला त्यावेळी खूप आधार दिला. माझ्या कुटुंबाला मी काही सांगितलं नाही, कारण मी त्यांना त्रास देऊ इच्छित नव्हतो. हा भाग खूप खोलवर जाऊन भिडतो. एक खेळाडू जेव्हा मैदानावर धैर्याने उभा असतो तेव्हा तो मनाने आतून असा लढत असतो, याची कल्पना कुणालाही नसते. घटस्फोटाच्या दिवशी चहलने घातलेला टी शर्ट शुगर डॅडी चर्चेचा विषय ठरला होता. त्याबद्दलही तो स्पष्ट बोलला, मला कुठलाही तमाशा करायचा नव्हता, पण समोरून काही गोष्टी घडल्या ज्यामुळे मी फक्त एक मेसेज द्यायचा असं ठरवलं. तो म्हणतो, मी अनेक गोष्टी गिळून शांत बसलो होतो, पण एक वेळ आली जेव्हा वाटलं बास झालं, आता खड्ड्यात गेलं सगळं. मी माझा संदेश देऊन मोकळा झालो. या सर्व अनुभवातून चहलने एक महत्त्वाची गोष्ट सांगितली. दोन महत्त्वाकांक्षी लोक एकत्र येतात तेव्हा एकमेकांना समजून घेणं खूप गरजेचं असतं. आमच्या नात्यात ही गोष्ट हळूहळू कमी होत गेली. संवाद संपला. ते दोघंही आपापल्या करिअरमध्ये गुंतलेले होते. त्यात समजुतीची जागा कमी पडली आणि नातं तुटलं. या संपूर्ण प्रवासात चहलने एक गोष्ट मनात ठाम ठेवली, माझे खरे लोक मला ओळखतात, त्यांना माझ्यावर विश्वास आहे. मी नेहमी एकनिष्ठ राहिलो आहे. माझ्या बहिणी आहेत, आई आहे, मी महिलांचा आदर करणारा मुलगा आहे. लोकांनी काय विचार केला यापेक्षा त्याच्यासाठी त्याच्या जवळच्यांचा विश्वास जास्त महत्त्वाचा आहे. चहल पुढे म्हणाला की माझी बाजू कोणी ऐकूनच घेतली नाही. मी नेहमी निष्ठावान होतो. मला लोकांनी सरळ सरळ दोष दिला. हे ऐकताना असं वाटलं की सोशल मीडियावर केवळ अंदाज आणि इमेजवरून लोक मत ठरवतात, वास्तव जाणून घेण्याचा प्रयत्नच करत नाहीत. आता चहल हळूहळू सामान्य आयुष्यात परत येतोय, मानसिकदृष्ट्या, वैयक्तिकदृष्ट्या आणि प्रोफेशनलीही. तो म्हणाला, मी माझं जीवन पुन्हा उभं करत आहे. मला माझ्या आयुष्याशी परत नातं जोडायचं आहे. सध्या त्याच्या नावासोबत आर जे महवाशचं नाव जोडलं जातंय. दोघांच्या डेटिंगच्या चर्चा आहेत, पण चहलने अजून काहीही अधिकृतपणे सांगितलेलं नाही. एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, युजवेंद्र चहल हा केवळ एक क्रिकेटपटू नाही, तर खऱ्या अर्थाने एक लढवय्या आहे, ज्याने आयुष्याच्या सगळ्या संकटाशी लढून स्वतःला उभं केलं आहे. त्याचा हा प्रवास प्रेरणादायी आहे अशा सगळ्यांसाठी जे आतून तुटले आहेत, पण बाहेरून मात्र ते हसत आहेत.
चहलच्या या प्रवासातून आपण एक गोष्ट शिकतो की तो सेलिब्रिटी असला तरी त्याचं मनही आपल्यासारखं असतं. टीका, वेदना, डिप्रेशन, एकटेपणा हे सगळं तोही अनुभवतोय. पण त्याने एक गोष्ट ठाम सांगितली, लोक काहीही म्हणो, माझे खरे लोक मला ओळखतात आणि माझ्या आयुष्यात फक्त त्यांचंच महत्त्व जास्त आहे. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी onpointwithrohit या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.